नमस्कार, welcome to my channel. Me Anitaumate बोलतो. स्वागत आहे तुमचं. मी आज बोलणार आहे टिटवीबद्दल. टिटवी हा पक्षी तर सर्वांनाच माहीत आहे, जे ओरडला तरी आपलं धडकन वाढते, म्हणजे आपल्याला धडधड होते की आता काहीतरी अपशकुन घडणार आहे. आणि टिटवी आपल्या जरी घरावर न ओरडत गेली तरी आता आपल्याला काहीतरी अशुभ समाचार समजेल, आपण खूप घाबरतो. आणि टिटवी तर ही संध्याकाळी जास्त ओरडते. आपल्याला काय वाटते आता काहीतरी वाईट घडणार आणि आपल्या तर घरावरनं गेली तर असं आपल्याला वाटतं. कारण अगोदरचे जे लोक होते ना, आपले पूर्वीचे लोक, त्यांनी एक असं म्हणजे अंधश्रद्धा म्हणा किंवा त्यांचा एक गैरसमज की अगोदर काहीतरी घडलं की बरोबर ते टिटवी ओरडणार आणि काहीतरी घडणार असं होणार. त्याच्यामुळे ते कावळा बसायला फांदी तुटायला गाठ पडली असं घडलेलं असतं. त्याच्यामुळं त्यांना ते तसंच भाकीत धरतात की आपली टिटवी ओरडली की काहीतरी घडणार आता. आणि इतकं घाबरतो आपण की आता काय आपल्याला अशुभ समाचार समजणार आहे बाबा, काय होणार आहे. आणि नेमकं कोणतरी कोण आजारी असतं आणि ते टिटवी ओरडते आणि ते जातं. असं वाटतं की हो काल खूप ओरडत होती आणि बघा हे असं झालं आज. तर तसं काय नाही, टिटवी हे खरंच कुटुंबावर जास्त प्रेम करणारी पक्षी आहे ती. तिला ना जमिनीवरच ते अंडे घालती आणि जमिनीवरच तिची पिल्ली वगैरे जन्माला घालती ती. आणि ते कुटुंबाला खूप जपती, म्हणजे पिल्लांना खूप जपती, तिचे अंडे असते तिला खूप जपती ती. आणि तिचे एक विशिष्ट पायामुळं ना तिला झाडावर घरटे बांधू शकत नाही ती, म्हणून ती जमिनीवरच किंवा असं डोंगर असते ना तिथं त्या भागामध्ये, खडकाळ भागामध्ये किंवा जिथं कोणी जास्त येत नाही जात नाही त्या भागामध्ये असं ती आपलं घरटं बांधत नाही, पण असं पिल्लांना जन्म देते दगडामध्ये मातीमध्ये असं देते. पण आपण घाबरतो तिला. ती तिच्या पिल्लाजवळ कुणी जरी आलं, एखादं दुसरा पक्षी आला पिल्लाजवळ किंवा एखादं सरपटणार प्राणी जरी तिच्याजवळ आलं, साधी माणसाची सावली जरी पडली तरी ती इतकी टिव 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 करती ना, तिला वाटते की आपल्या पिल्लांना आपल्या अंडांना धोका आहे, म्हणून ती ओरडत असते. आणि ती कुटुंब वत्सल्य म्हणजे कुटुंबावर प्रेम करणारा पक्षी आहे तो टिटवी. पण आपण त्याला खूप वेगळ्या अर्थाने हे करतो की खरंच आज काय काही नसतं तसं.
आपला गैरसमज आहे. तिचे पाय एक विशिष्ट उंच पाय असतात, त्याच्यामुळे तिला ती झाडात घरटं बांधू शकत नाही. जसं बाकीचे पक्षी असतात त्यांची पायांचा आकार वेगळा असतो, पण हिच्या पायांचा आकार वेगळा आहे, त्याच्यामुळं ती जमिनीवरच तिचं घरटं बांधते. तर आपला हा गैरसमज खरंच दूर करा तुम्ही. काल काय झालं तुम्हाला सांगते मी. इथं खूप रात्री 2 वाजता मला जाग आली. खूप ओरडत होती ती टिटवी आणि रोज ओरडते आमच्या घराच्या बाजूलाच, कारण आमच्या घराच्या बाजूला शेती आहे थोडीशी आणि त्याच्या अलीकडं थोडंसं ते बिल्डरनी सोडलेली जागा आहे आणि तिथं असे दगड वगड पडलेले, रिकामीच जागा आहे. त्या दगडामध्ये बहुतेक तिचे अंडे वगैरे असतात. एखादं उंदीर म्हणा, घुस म्हणा, त्या अंड्याच्या जवळ जरी आली किंवा तिला भीती वाटते की माझ्या अंड्याला काय करणार, मग ती अगोदर एवढं ओरडायला चालू करते ना, ते माणूस जवळ कोणी जातच नाही त्याच्या. म्हणजे पक्षी त्या अंड्याला काय हे करणार, धोका असणार, ते जातच नाही जवळ, एवढं ओरडते ती. झाडाची जरी सावली जरी तिच्या त्याच्यावर पडली ना तरी ती एवढं ओरडती. त्याच्यामुळं आपला गैरसमज झालेला आहे, असं काही नसतं. तो पण एक पक्षी आहे आणि तिच्या ओरडण्याने आपल्याला अशुभ असं काही नसतं. उलटं ती तिच्या पिल्लांना आणि त्या पिल्ल्यांचा जीव वाचवण्यासाठी तिची तळमळ असती. ओरडून सांगते ती की माझी इथं पिल्ली आहेत आणि समोरचा येणारा जो भक्ष्य असतो तिच्या पिल्लांना खाणारा वगैरे, ती ओरडून ओरडून त्याला पळवती. किंवा तिच्या ओरडण्यामुळं दुसरे पक्षी, दुसरे प्राणी किंवा तिचे ते अंडे जे खातात दुसरे पक्षी, ते जवळ येत नाहीत, त्याच्यामुळे ती ओरडती. आणि मी खूप ठिकाणी बघितलं की असं समजतात की आता ओ बाबा हे ओरडली बाबा, आता काय तर होणार, काय तर समजणार असं. ते रात्री ओरडायला लागल्यावर मला एक आठवण आली, चला म्हणलं आपण सहज एक व्हिडिओ तरी बनवून टाकावं म्हणलं मी. आणि ती खरंच खूप आपल्या आपल्या म्हणजे कुटुंबावर प्रेम करणारी असते आणि तिचं बोध घ्यावा आपण की जसं ती आपल्या कुटुंबावर खरं म्हणजे खूप ह्याच्याने प्रेम करते ती आणि मनातून असं जीव लावते, प्रेम करते. आणि तसं आपण तिच्याकडून शिकायला पाहिजे की आपल्या कुटुंबावर आपण किती प्रेम करावं, तिच्याकडून शिकायला पाहिजे. इतकं प्रेम करते ती आपल्या पिल्लांवर, कुटुंबावर. आपल्या कुटुंबच असतं तिचं एक. जेव्हा ती नसते तेव्हा तिचे दुसरा पक्षी असतो तिचा साथीदार असतो आणि जेव्हा तो साथीदार जातो तेव्हा ती असते. म्हणजे कोणी ना कोणी तिच्या अंड्याभोवती असतं. ती जरासुद्धा त्या अंड्यांना सोडून जात नाही. इथं आमच्या इथं तसं आहे एक बाग थोडासा छोटासा, त्यामुळं मला माहीत आहे ती खूप ओरडते, रोज रात्री ओरडते ती, खूप ओरडते रोज रात्री. तर असं काहीच घडत नाहीये, किती ओरडते ती. हां, आणि म्हणे असं ओरडल्यावर होतं, म्हणे असं काही नाही, तुमचा गैरसमज झालेला आहे. तर ह्या ओरडण्याने जो तुमचं भाकीत आहे ना, ते असं होणार, ते काढून टाका तुम्ही. उलट ती चांगला संदेश देते आपल्याला, ती शुभ असते आपल्यासाठी. चला, मला एवढं सांगायचं तिच्याबद्दल, कुतूहल वाटलं मला, कारण तिची माहिती पूर्ण बघितली मी. तिची माहिती ऐकूनच तुमच्यापर्यंत मी पोचवलेली आहे. चला, तुम्हाला कशी वाटली मला माहिती सांगा. आणि मी तुम्हाला एक छोटासा तिचा आवाज पण आहे, ती क्लिप पण त्याच्यामध्ये टाकते व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही. बाय सर्वांना आणि गुड नाईट. संध्याकाळची वेळ, मी संध्याकाळी व्हिडिओ काढलेला आहे.